काळेश्वर विश्वस्त मंडळाचे सदस्य माजी आमदार ओमप्रकाशजी पोखरणा, बालाजीराव हंबर्डे, उत्तमराव हंबर्डे, सतीश भंडेकर आमचे अप्पा, उपस्थित सर्व पत्रकार मित्र, आताच माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे श्रावण मास सुरू झालेला आहे. दरवर्षी श्रावण मासामध्ये काळेश्वरच्या दर्शनासाठी हजारो भाविक येतात आणि विशेष करून सोमवारी मोठ्या संख्येने येतात. आता जसं विस्तारानं आमच्या पोखरणाजींनी सांगितलं, नवीन पूल झालेला आहे आणि त्यामुळं नांदेडमधून येणाऱ्या लोकांना विष्णुपुरी गावामध्ये जाण्याची आवश्यकता नाही. आपल्याला पुलावरून सरळ डायरेक्ट जाता येईल. मी काळेश्वरला सध्या जे विकासाची कामं चालू आहेत त्याचा एक तुम्हाला थोडंसं माहिती देतो. वॉटर स्पोर्ट गेम लहान मुलांचे जे असतात ना, त्यासाठी जवळपास तीन कोटी रुपये मंजूर झाले आणि त्याचं प्रत्यक्ष काम सुरू झालेलं आहे. म्हणजे दर्शनासाठी जे भाविक येतात त्यांची लहान लहान मुलं त्या ठिकाणी वॉटर गेम खेळू शकतील. बोटिंगची व्यवस्था आहे, जवळपास आठ बोटी आपल्याला मिळत आहेत त्या स्कीममध्ये. आता हा आता ज्याचा उल्लेख यांनी केला, जवळपास एकशे शहाण्णव कोटीचा तो ब्रिज आहे, केबल ब्रिज ज्याला आपण म्हणतो, जसं जसं मुंबईमध्ये सीलिंक आहे त्या टाईपचा आहे. आणि त्याच्यावर आता आपण एल डी डी लाईटची देखील व्यवस्था करणार आहोत. दररोज संध्याकाळी आरती होते गोदावरी मातेची, देवाची. त्या ठिकाणी जवळपास दररोज दोनशे तीनशे लोकांना आपण प्रसादी देतो. झालं ना, ब्रिजवर संपूर्ण विद्युत रोषणाई. रोपवे काय, जलनायक शंकरराव चव्हाण यांचा पूर्णाकृती पुतळा देखील बोललीच, त्याला शंकर सागर असं नाव दिलेलं आहे आणि ते गव्हर्नमेंटचाच प्रस्ताव आहे, पण ते लवकर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न आहे की नांदेडमध्ये जसं गुरु गोविंद सिंगांच्या गुरुद्वारा आहे, मोठ्या प्रमाणात भाविक येतात. नांदेडमध्ये जिल्ह्याचा जर आपण विचार केला, गुरुद्वारा, माहूरची देवी, कंधारचा किल्ला, असे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं जे टुरिस्ट सर्किट ज्याला म्हणतात ना, त्याच्यामध्ये हे सगळे आहे. आमचा विश्वस्ताचा प्रयत्न आहे की येणाऱ्या भाविकासाठी जास्तीत जास्त चांगली उत्तम व्यवस्था ठेवता आली पाहिजे. श्रावण मासामध्ये आणि शिवरात्रीला लोक जास्त येतात. आता त्या ठिकाणी आम्ही जे आहे ना स्पेशल दर्शन असंही ठेवलेलं आहे. नाही तर काय खूप गोंधळ होतो पाहिलं, बऱ्याच मंडळीला काही ओल्ड एजचे असतात त्यांना, म्हणून ते स्पेशल दर्शनाची व्यवस्था देखील आपण केलेली आहे. माझी आता प्रेसला आपण जे आलात, आम्ही तुम्हाला एक दर्शनाचा एक एक पास द्यायचा आम्ही ठरवलं. तुम्ही कुटुंबातले दोन व्यक्ती त्या ठिकाणी येऊ शकता, तुम्हाला त्याची व्यवस्था करू. आपल्याला ज्यांना ज्यांना दर्शनाची त्या ठिकाणी जाण्याची इच्छा आहे त्या पत्रकारांना आम्ही पासची देखील व्यवस्था करू. मला वाटतं यापेक्षा जास्त वेळ घ्यायचं नाही. आपण एवढ्या मोठ्या संख्येनं कालच संध्याकाळी हे ठरलं आणि आज तुम्ही लोक आलात आणि आम्हाला विश्वास आहे की आमच्या काळेश्वरच्या या सगळ्या कामामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य मिळेल. पूर्वी मिळालेलं आहे, आताही मिळेल, याच्याबद्दल मला विश्वास आहे. आपल्याला श्रावण मासाच्या शुभेच्छा देतो. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येनं आलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.